नमस्कार. पालकांसाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे. आपल्या पाल्याच्या शैक्षणिक भविष्यासाठी एक मोठी संधी समोर आली आहे. महाराष्ट्र शासनाने इयत्ता चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत काही मोठे बदल केले आहेत. आणि परीक्षेची तारीख जवळ येत असताना हे नवीन नियम नक्की काय आहेत, अर्ज कसा करायचा, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग या सगळ्या बदलांविषयी सविस्तर जाणून घेऊया. हो, अगदी बरोबर. परीक्षेत काही मोठे बदल झाले आहेत. शिष्यवृत्तीची रक्कम वाढली आहे, वयोमर्यादेचे नियम बदलले आहेत आणि अर्ज करण्याची प्रक्रियाही थोडी वेगळी आहे. पण काळजी करू नका. या परीक्षेसाठी कोण पात्र आहे, अर्ज कसा करायचा याची सगळी माहिती आपण आत्ता पाहणार आहोत. चला सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीपासून, म्हणजे फायद्यांपासून. ही शिष्यवृत्ती म्हणजे फक्त आर्थिक मदत नाहीये, तर ती विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची एक प्रकारे पायाभरणी आहे. यातून मिळणारे फायदे हे आर्थिक तर आहेतच, पण त्यासोबतच शैक्षणिक सुद्धा आहेत, जे आयुष्यभर कामी येतात. सगळ्यात आधी आपण चौथीच्या परीक्षेबद्दल बोलूया. जे विद्यार्थी ही परीक्षा पास होतील त्यांना पुढची 3 वर्ष दर महिन्याला एक ठराविक आर्थिक मदत मिळणार आहे. पण ही रक्कम नेमकी किती आहे? तर बघा, दरमहा 500 रुपये, म्हणजेच वर्षाला तब्बल 6,000 रुपये. आणि हे एकदा नाही तर सलग 3 वर्षांसाठी, म्हणजेच पाचवी, सहावी आणि सातवीपर्यंत विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. विचार करा, ही किती मोठी मदत ठरू शकते. आता वळूया सातवीच्या विद्यार्थ्यांकडे. माध्यमिक शिक्षणाचा खर्च साहजिकच वाढत जातो, हे लक्षात घेऊन शासनाने त्यांच्यासाठी शिष्यवृत्तीची रक्कम आणखी वाढवली आहे, जेणेकरून त्यांना दहावीपर्यंतच्या शिक्षणासाठी मोठी मदत होईल. सातवीची परीक्षा पास करणाऱ्या विद्यार्थ्यांना दरमहा मिळतील 750 रुपये, म्हणजेच वर्षाला 9,000 रुपये. आणि हे आर्थिक सहाय्य सुद्धा सलग 3 वर्षांसाठी, म्हणजेच आठवी, नववी आणि दहावीपर्यंत दिलं जाईल. म्हणजे एकूण 27,000 रुपयांची ही मदत आहे. आणि आता पैशांपेक्षाही जास्त महत्त्वाच्या फायद्याबद्दल बोलूया. ही परीक्षा म्हणजे भविष्यातल्या नीट आणि जेई सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांचा पायाच आहे. कमी वेळेत अचूकपणे प्रश्न कसे सोडवायचे हे अत्यंत महत्त्वाचं कौशल्य विद्यार्थ्यांना अगदी लहान वयातच मिळतं. हीच या परीक्षेची खरी ताकद आहे. अहो, फायदे इथेच संपत नाहीत. गुणवत्ता यादीत आल्यावर विद्यार्थ्यांना राज्यस्तरावर एक ओळख मिळते, त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढतो. शहरी आणि ग्रामीण भागातल्या हुशार मुलांना पुढे येण्याची एक समान संधी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांमध्ये विश्लेषणात्मक विचार करण्याची आणि कोणतीही समस्या सोडवण्याची क्षमता वाढते.
इतके सगळे फायदे ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की या परीक्षेसाठी अर्ज कोण करू शकतं? तर यासाठी काही विशिष्ट नियम आहेत, ते आता आपण नीट समजून घेऊया.
पात्रतेचे तीन अगदी सोपे नियम आहेत. पहिला, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. दुसरा, तो किंवा ती कोणत्याही शासनमान्य शाळेत शिकत असावा. आणि तिसरा, शाळेचं माध्यम कोणतंही असलं तरी चालतं. मराठी, इंग्रजी किंवा सेमी इंग्रजी, त्याने काहीही फरक पडत नाही.
आता शासनमान्य शाळा म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या शाळेला शासनाची मान्यता आहे आणि जिच्याकडे UDISE म्हणजेच UDIS number आहे. हा नंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण शिष्यवृत्तीची रक्कम थेट याच नंबरशी जोडलेल्या खात्यात जमा होते, ज्यामुळे ती योग्य विद्यार्थ्यांपर्यंतच पोहोचते.
वयोमर्यादेकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. ही तारीख नीट लक्षात ठेवा, 1 जून 2026. या तारखेनुसार सामान्य विद्यार्थ्यांसाठी चौथीकरिता जास्तीत जास्त वय 10 वर्षे आणि सातवीकरिता 13 वर्षे आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना वयामध्ये सवलत आहे. त्यांच्यासाठी ही मर्यादा चौथीत 14 वर्षे आणि सातवीत 17 वर्षांपर्यंत आहे.
आता एक खास सूचना, जी CBSE आणि ICSE बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी आहे. हे विद्यार्थी नक्कीच परीक्षा देऊ शकतात, गुणवत्ता यादीतही येऊ शकतात, पण सध्याच्या नियमानुसार त्यांना शिष्यवृत्तीची आर्थिक रक्कम मिळत नाही. ही गोष्ट पालकांनी नीट लक्षात घ्यायला हवी.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे येऊया, तो म्हणजे अर्ज कसा करायचा. ही प्रक्रिया खूप सोपी आहे, पण त्यातले टप्पे व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे.
अर्ज प्रक्रिया मुख्यत्वे दोन टप्प्यांमध्ये आहे. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे शाळेची नोंदणी. ही नोंदणी मुख्याध्यापकांना परिषदेच्या वेबसाईटवर करायची असते. एकदा शाळेची नोंदणी झाली की मग येतो दुसरा टप्पा, जिथे विद्यार्थ्यांचे अर्ज शाळेमार्फतच ऑनलाईन भरले जातात.
आता परीक्षेच्या फीजबद्दल बोलूया. ही फी प्रवर्गानुसार वेगवेगळी आहे. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी हे शुल्क आहे 200 रुपये, तर मागासवर्गीय आणि दिव्यांग प्रवर्गातील विद्यार्थ्यांना यात सवलत असून त्यांना 125 रुपये शुल्क भरावं लागेल.
चला तर मग जाता जाता सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा बघूया. ही एक फायनल चेकलिस्ट समजा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची गोष्ट आपल्याकडून सुटणार नाही.
हे मुद्दे नक्की लक्षात ठेवा. परीक्षेची तारीख आहे 26 एप्रिल. अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे, त्यामुळे अजिबात उशीर करू नका. पास होण्यासाठी प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी 40% गुण मिळवणं आवश्यक आहे. आपल्या पाल्याची वयोमर्यादा 1 जून 2026 या नियमात बसते की नाही हे नक्की तपासा. आणि हो, अर्ज थेट भरता येत नाही, तो शाळेमार्फतच भरावा लागतो हे विसरू नका.
ही फक्त एक परीक्षा नाही, तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याची एक महत्त्वाची पायरी आहे. यातून मिळणारी ओळख, आत्मविश्वास आणि आर्थिक पाठबळ त्यांच्या पुढच्या वाटचालीला नक्कीच एक नवी दिशा देईल. तर मग या सुवर्णसंधीसाठी आपण आणि आपले पाल्य तयार आहात ना, याचा नक्की विचार करा.